मित्रांनो, आपण अनेकदा मैदानामध्ये आल्यानंतर एक खूप साऱ्या फायनल घेतलेला नंदी हा आपल्याला मैदानात दिसत असतो. तर त्याच्या या सक्सेस मागचा एक पडद्याआडचे हिरो आपण कुठेतरी आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे या मैदानामध्ये. नक्कीच सर्व टीम मागे बसलेली आहे, सर्वांची थोडी थोडी आपण ओळख करून द्या, तुमच्यापर्यंत पोचूया. चालेल, असंच हरण्याप्रेमी. आज ना दादा, आज हरण्या बिनजोडला पालाल ना, तर ते पडद्यामागचे हे बघा, हे पडद्यामागचे सर्व चेहरे आहेत, तर त्यांच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
ते आहेत म्हणून तर आज मी या क्षेत्रात आहे आणि मी आहे म्हणून आज माझ्याजवळ नंदी त्या क्षेत्रात पळू राहिले असं.
आपण नेहमी बघत असतो का हरण्या जिंकतोय तर त्याच्या मागची काही मंडळी असते का ती त्याला कायम सपोर्ट करणारी असते आणि त्यांच्या सोबत हरण्यावरती प्रेम करणारे हे सारे नियोजन करते या ठिकाणी बसलेले सर्व व्हिडिओमध्ये. तर मी तुमची यांची सर्वांची एक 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 ओळख करून देतो. मित्रांनो, आपल्या समोरचा हा बसलेला दादा तो तो हरण्याचे सर्व व्हिडिओ वगैरे एडिट करतो. हा दादा हरण्याच्या कायम सोबत असतो आणि कुठं जायचं नियोजन असेल तर संपूर्ण करतो. आणि तशीच ही सगळी वरिष्ठ मंडळी, मामा देखील ना हरण्या ज्या ठिकाणी शर्यत असेल त्या ठिकाणी उपस्थित राहून त्याला सहकार्य करत असतात. तसंच आपला गणेश दादा देखील ना शर्यतींच्या मैदानामध्ये कधी जवळपासचा अड्डा असेल, लांबचा जरी असेल तरी पण पूर्णपणे समर्थ असतो जाण्यासाठी. आणि हे सर्व त्याचे चाहते वर्ग आहेत आणि नेहमी हरण्याला मैदानात पोचवण्याचं काम हे दादा करतात. आणि अशीच ही सर्व हरण्याची टीम आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यांच्या या कुठेतरी पडद्यामागचे हिरो बोलले जातात, ते कुठेतरी आपल्या या द्वारलीकरांच्या हरण्याचे हे पडद्यामागचे हिरो आपण आज या व्हिडिओमध्ये पाहतोय. आपण याच्यानंतर थोड्याच वेळामध्ये आपले हरण्याच्या बैलाचे मालक त्यांची देखील मुलाखत घेऊया आणि त्यांचा देखील मनोगत जाणून घेऊया थोड्या टायमाने. ज्याप्रमाणे या नंदीचं नाव आहे ना त्याप्रमाणे याचे फॅन्स देखील आहेत या ठिकाणी. बरेचसे मंडळी अजून देखील पाहण्यात येतात आणि त्यांच्या फॅन्सच्या टी शर्ट देखील आहेत. बाला दाखवू कशी टी शर्ट आहे. हे बघा मित्रांनो, खूप छान टी शर्ट छापलेले आहे मुलांनी. आणि हरण्याचा टेम्पो या ठिकाणी. आणि बऱ्याच दिवसानंतर बिनजोडचा खेळ, आज तुफानी फेरा, बॅनर देखील चांगला लावला आहे या ठिकाणी, चेंज केला वाटतं, हा नवीन बॅनर लावला आहे. आणि बरेचसे फायनलचे निशान. आपण थोडे थोडे फॅन्सना पण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलेत काय?
गोप्यावरून.
काय हरण्याबद्दल तुमची ओढ?
एक मुंबई आणि घाटावरचा बादशाह.
हां, तुमची काय ओढ काय?
आमची काय नाही, मलंगगडची शान आहे हरण्या.
हां,
बस आम्हाला आवडतो खूप.
मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, दादा जेव्हा पण मुलाखत देत असतात ना तर तेव्हा ना बोलतात, नेहमीच बोलतात का कुठेतरी मलंगगड पट्ट्याचं नाव आपला हरण्या कुठेतरी पुढं नेतोय. काय सांगाल दादा?
पुढं तर नाही तर फायनलला राहतो घाटावर.
आम्हाला अभिमान आहे हरण्यावर.
चालेल. बघा मित्रांनो, खूप सारे फॅन्स आहेत. हे मित्र देखील आहेत. काय बोलशील बाला, काय बोलशील तुझे, कसं हरण्याला एवढाच आवडतं काय?
आता हा बैल म्हणजे आमच्यात तरी जास्त पळालेला आहे तर.
हां मित्रांनो बघा, खूप सारे फॅन्स आहेत. थोडं थोडं प्रत्येकाला विचारूया. दादा नमस्कार, तुझी ओळख दे पूर्ण.
बोला. नमस्कार दादा. मी आपला गणेश भोईर, मानेर गावात राहतो. हरण्या आमच्या दोरलीकरांचा बादशाह आहे. तर त्याला आम्ही दर अड्ड्यामध्ये बघतो त्याला. तर एक अड्ड्यामध्ये नव्हता तो, तर तीन फेरा झाला होता अड्ड्याचा. तिकडे त्याला थोडी जखम झाली होती, पडलेला, तर त्याच्यामुळं पण गाडी मारलेली, त्या गटाला पण गाडी मारलेली दादानी. बाकी ते नंतर स्टार्टला
कुठेतरी आनंद होतोय का आपल्या जवळच्या गावातला नंदी कुठेतरी जाऊन खूप मोठं नाव करते, काय सांगेल?
भाई भरपूर नाव केलेलं आहे. हरण्या असा बैल आहे, त्यांनी थारसुद्धा जिंकलेली आहे. तर बघूया आता आताच्या अड्ड्यामध्ये काय होतंय पुढं.
मित्रांनो त्यांनी जिंकलेली
चांगलीच मोठी शर्यत होईल हरण्याची, कारण की आता हरण्या बैल बोलला तर वन नंबरच आहे. आता आज पण वन नंबरच शर्यत होईल, जी पण होईल ती.
मित्रांनो पाहू शकतात ही ती हरण्याने कमवलेली त्याची थार या ठिकाणी उपस्थित आहे. दादा तिथे स्टेजजवळ गेले तर आपण थोडी हरण्याची पडताल घ्या. बऱ्याच दिवसानंतर मी पण हरण्याजवळ आलेलो आहे. खूप दिवस झाले मला पण यायला नव्हतं भेटत. तर असे चाहता वर्ग खूप आहे त्यांच्यामध्ये. खरोखर हरण्या फायनल ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी फायनलला बसला. मागील एक नंबरचा मला वाटतं मानकरी देखील झालता हरण्या. तर खूप चांगला असा नियोजन आहे आजचा बिंदोडचा. पाहूया आज दादा कुठे आहेत, शर्यत झाल्यानंतर काय नियोजन होईल. तर मित्रांनो पाहू शकता, असंच ना आपण एखाद्या नंदी आणि त्याच्या फॅन्सविषयी थोडे थोडे मत जाणून घेऊया, कारण का लोक खूप लांब लांबशी येतात. ते काहीतरी एक नवीन व्हिडिओ मैदानामध्ये आपण पाहू शकता, काहीतरी नवीन एक संकल्पना हरण्याविषयी. तर ही व्हिडिओ संध्याकाळी टाकतो सर्व चाहत्यांसाठी.